Delhi बॉम्बस्फोट घटनेच्या पार्श्वभूमीवर खरं तर राज्यभरात अलर्ट मोडवरती प्रशासन गेलेलं आहे. परभणीत आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा खरं तर होते आणि या सभेला आपण या ठिकाणी पाहतोय कसून तपासणी या ठिकाणी बलाकडून या ठिकाणी केली जात आहे. मोठ्या प्रमाणावर पोलीस बल देखील या सभेसाठी पुन्हा तैनात करण्यात आलेला आहे. मात्र BDD bomb शोधक पथकाकडून या ठिकाणी कसून तपासणी केली जात आहे. विशेष म्हणजे जो कोणी सभेला उपस्थित असणार आहे त्या प्रत्येकाची कसून तपासणी केली जात आहे. कागदपत्रांची मागणी या ठिकाणी, पासेसची मागणी या ठिकाणी केली जाते. आपण या ठिकाणी पाहतोय बॉम्ब शोधक पथक या ठिकाणी आहे आणि कसून असा एकूणच या एकूणच सभा मंडप असू द्या नाहीतर हे मंच, या मंचाची तपासणी या ठिकाणी केली जाते. खरं तर दिल्लीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर अलर्ट मोडवरती एकूणच या ठिकाणी यंत्रणा आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या यांच्या सभेसाठी देखील आता मोठ्या प्रमाणावर सुरक्षाची तपासणी आता या ठिकाणी करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन विनोद उमनाबादकरसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.